केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त शेळगी परिसरात यंदा अकरावा सामुदायिक विवाह सोहळा गोरज मुहूर्तावर पार पडला.
वात्सल्य प्रतिष्ठान आणि केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित केलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्यात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर बारा वधूवरांनी रेशीम गाठी बांधल्या. मंगलाष्टकं सादर होताच अक्षतांची बरसात झाली.
मंगल सावधान सुलग्न सावधान कल्याण गणिदान भूतमिति कालाग्निरो द्रदिवी प्रख्यातो परिसद्भिरद्यवसितां विध्वस्तपा तमज्रां भस्मेति स्मृतिमात्रतो भुवि नृणां मौनीन्द्रभोगप्रदां रुद्राणि रमणप्रियं तदमितां कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त शेळगी परिसरात यंदा अकरावा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. या प्रसंगी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, गणेश वानकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, श्रीशैल नरोळे, बसवराज इटकळे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, अमोल शिंदे, सुदीप चाकोते, दत्तात्रय सूर्यवंशी, श्रीशैल अंबारे, राजू पाटील, महालिंगप्पा परमशेट्टी, धनेश अचलारे, इरप्पा सालोटगी, शिवानंद पुजारी, गजानन होनराव, राजू विजापुरे, अविनाश पाटील, डॉक्टर शैलेश पाटील, प्रथमेश कोठे यांची उपस्थिती होती. पौरोहित्य ईश्वर होळीमठ यांनी केलं. प्रारंभी सायंकाळी सहा वाजता वधूवरांची वरात काढण्यात आली. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी आणि सिद्धाराम म्हेत्रे यांनी केदारनाथ उंबरजे यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले.
सोलापूर सेळगी क्षेत्रामध्ये वात्सल्य प्रतिष्ठान केदार उंबरजे मित्रमंडळी परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्ष सामूहिक विवाह सोहळा आयोजन केलेलं आहे. सगळीकडे व्हायला पाहिजे. आपल्या सोलापूर खूप वेळा आपण सांगितलेले, वारंवार सांगत आहे, सोलापूरमध्ये मोठमोठा घराणा आहे, घराणा पुढे यायला पाहिजे. जे आपण आहो म्हणून आपण आहेत, तुमचा पाठिंबा आपण आहेत म्हणून गरीब लोकांना, जे साधारण लोकांना त्यांना कळवला पाहिजे. असं सगळं म्हणजे आपण आपण वेगळ्या वेगळ्या प्रतिष्ठानमार्फत काम करत आहे.
खरं म्हणजे नेहमीच एवढा धडपड करणारा माणूस, एवढा मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य करणारा माणूस, त्याला कुठंतरी साथ द्यायला पाहिजे भविष्य काळामध्ये. कुठंतरी खंत वाटतंय किंवा केलेल्या कामाचं चीज होत न होते की नाही असं वाटू लागलेलं आहे. म्हणून निदान ह्यावेळी तरी केदार उंबरजेंना आपण सर्वांनी मनापासून साथ द्यावा, त्यांना आशीर्वाद द्यावा, सामाजिक आणि राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची परत एकदा त्यांना संधी द्यावी असं मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो.
प्रास्ताविक रेवणसिद्ध आवजे यांनी केलं. सूत्रसंचालन लक्ष्मीकांत वेदपाठक यांनी केलं. यावेळी विवाहस्थळी दीड हजार वऱ्हाडींना भोजन देण्यात आलं. याप्रसंगी विवाह समारंभातील वरांना सफारी, वधूंना शालू, मंगळसूत्र, जोडवी, संसारोपयोगी पंचवीस भांडी आणि कपाट देण्यात आले. कार्यक्रमासाठी महालिंग परमशेट्टी, राजेश उबाळे, केदार बिराजदार, सिद्धाराम बिराजदार, संभाजी भोसले, शांतवीरप्पा बणजगोळे, अभिषेक स्वामी, बसवराज रोडगीकर, सिद्धाराम तंबाके, महेश ठेसे, शिवलिंग त्रिशूल, मुन्ना बिराजदार, वीरेश गाडेकर, मोहसिन इनामदार, सिद्धाराम बावकर, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे आदींनी परिश्रम घेतले.
आज हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून हा सामाजिक आपण कार्यक्रम या शेळगी भागामध्ये आम्ही करत असतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, सहकार्य आणि प्रेमानं आज तागायत मी या शेळगी भागामध्ये करू शकलेला आहे. विशेष म्हणजे माझ्यावर शिवाजी जगद्गुरू, त्याचप्रमाणे कैलासवासीय बाबुराव चाकोते, कैलासवासी विंगू शिवदारे, कैलासवासी ब्रह्मदेव माने या सर्वांचं माझ्यावर आशीर्वाद असल्यामुळं त्याचप्रमाणे त्यांची देखील पिढी या ठिकाणी मेत्रे साहेब असतील, माने साहेब असतील, चाकोते साहेब असतील व माझ्याबरोबर काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांचं सहकार्य मिळालं. त्याचप्रमाणे ज्या भागामध्ये मी काम करतो सगळ्यात महत्त्वाचं आहे श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड, त्या यार्डामधील सर्व माझे आडते असतील, व्यापारी असतील, श्रमजीवी कामगार असतील, त्याचप्रमाणे ट्रान्सपोर्टवाले असतील व ज्यांच्या मायबापामुळं आज आम्ही या ठिकाणी मार्केट यार्डात व्यवहार कर व्यवहार करतो ते आमचे सर्व शेतकरी बंधू असतील आणि माझ्याबरोबर माझे काम करणारे माझे सर्व केदारनाथ उंबरजे मित्र परिवार या सर्वांनी मला सातत्याने सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझे वडील आप्पासाहेब उंबरजे, माझी आई गौरम्मा उंबरजे यांचं देखील फार सहकार्य आणि त्यांचा आशीर्वाद मुळे मी या भागामध्ये काम करतो. त्याचप्रमाणे माझी धर्मपत्नी उज्ज्वला असेल, माझं माझे चिरंजीव कौशिक, माझी मुलगी श्रावणी, त्याचप्रमाणे माझे बंधू विश्वनाथ आणि त्यांचे सर्व पाहुणे मंडळी आणि माझं विशेष म्हणजे उंबरजे कुटुंब यांचंही देखील मला सातत्याने सहकार्य आणि आशीर्वाद मिळाला म्हणून मी या भागामध्ये काम करत आलेले आहे. भविष्यामध्ये देखील या सर्वांचा आशीर्वाद, कृपादृष्टी माझ्या कुटुंबावर व माझ्या मित्रपरिवार सर्वांचा असावा अशा प्रकारची सर्वांना विनंती करतो.